हे भेंडेचे काय?
भेंडी आहे ती.
पूर्ण भेंडे लावायचं काय ते?
इथं भेंडी लावली होती.
पण एकदम म्हणजे हे झाले.
काढून टाकायची.
एकदम मोठे मोठे झाले.
ते आता खराब झाले, काढून टाकायचे, निब्बर झाले.
हां, भेंड्या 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 भेंड्या. तिला सांगायला आलं तिकडून येऊन लागायची म्हैस मागे नाही तर. अरे.
चला असं तुम्ही असं चला, मी म्हशीला जरा बदलतो.
हां, आम्ही इकडं जातो, चल.
हं, चला असं सरळ.
म्हैस मागे लावायची बच्चा.
वापस जायचं.
नाही, थोडं थांबू ना वाटलं आपण इकडे. अरे, किती भारी पक्षी असले. गेला उडून.
अप्पा, तू कोशिश कर एकदा थोडं.
हां.
अशी शेंग तोडायची कोशिश कर.
मी करू कोशिश.
हे बघ, असं दोन हातांनी पकड आणि असं उचलून काढ.
अरे राहू दे बच्चे, वाया झाली, चल.
अरे काढ.
नको रे.
फक्त काढ तू.
नको रे, चल.
थांब बाप्पा, मी काढून दाखव.
पिला, चल बाहेर येऊ आपण, चल.
थांब पप्पा, काढून दाखवून तू. कोणती काढू?
चल बाहेर बाहेर, इकडे इकडे आपण काढू, चल इकडच्या काढू आपण कॉर्नरच्या.
हे चांगलं आहे का?
हम्म?
हे चांगले उगल का?
चप्पल जड झाली श्री, चप्पल जड झाली चिखलाने आता हळूहळू.
पप्पा.
हां.
ते कॉर्नरची इझी निघून जाता.
चला, ही येते होते ना भाग्यश्री. पळ नको, पळ नको.
पप्पा, आपल्याला अजून 5 मिनिटं नाही थांबायचं.
वांगे कुठे आहे वांगे?
वांगे घेऊ की आपण.
चला.
प्युअर वांगे का?
प्युअर वांगे झाडाचे, पण तू जोडू नको बच्चा त्याला.
नाही नाही मी
त्याला काटे असते सोने. मम्मी पण आली बघ.
मम्मी, इकडून ये.
पळू नको बच्चा.
पप्पा, झाडाचे वांगे इकडं उघडायला आहे.
हां, चपला सगळी माती चिखल. पण शेतात जाण्याची मजा हीच आहे, है ना श्री?
पप्पा, तिथून वर मी शूटिंग करतो.
कर आता आमची, माझी कर. हॅलो मित्रांनो, आता श्रीने कॅमेरा झालेला आहे, श्री कॅमेरा त्याच्या पुढे चल तू माझ्या हळूहळू.
हे बघा गाईस, किती सुंदर फुल आहे. एक तुम्हाला तोडून दाखवतो मी.
नको नको, काय गरज नाही. चला.
अरे एकदम.
चला चला चला.
हे बघा गाईस, एकदम अशी फुलं आहेत.
इकडनं चल, कमावन इकडनं. भाग्यश्री, आता म्हैस माय मारायची ना.
मारायला पप्पाला.